कुरकुरीत वांग्याचे काप. पावसाळा चालू झाला की भजीचे प्रकार तळणीचे सगळे आपले वाढतात, तर तळण्यापेक्षा तळून पण होतात वांगा भजी. आपण तव्यावर शॅलो फ्राय करणार आहोत. त्याच्यासाठी मसाले घेतले आहेत, मीठ चवीनुसार, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर, लाल तिखट आवडीप्रमाणे, पाव चमचा हळद आणि हिंग हिंग पाव चमचा. आणि सगळा मसाला त्याला कोट करायचा आहे, छान लावायचा आहे वांग्याचे काप करून. आणि कोटिंगसाठी आपण रवा घेणार आहे. रव्यामध्ये मीठ चवीनुसार आणि लाल तिखट घालून जसं माशाला आपण करतो तसं कोटिंग करणार आहोत आपण. आता मसाला चांगला एकजीव केला आहे आणि हा कोटिंगचा मसाला, रवा, कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, दोन चमचे रवे, अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट थोडंसं. आणि हे पण रेडी करून ठेवायचं आहे. आणि वांगं आपण शेवटी कापायचं आहे, कारण काळं पडतं वांगं. पाण्यात ठेवायचं, कापल्यानं ला लगेच मसाला लावून तुम्ही लगेच तळून घेतलं तरी चालेल. आणि काप एकदम पातळ नाही करायचे, थोडे जाडसर ठेवायचे. वांगं मऊ असतं, शिजल्यानंतर ते आणि असं लूज पडतं, लगेच शिजतं, शिजायला वेळ लागत नाही. त्यामुळे कोटिंगसाठी मी कॉर्नफ्लॉवर थोडं वापरले. थोडं बेसनही घातलं तरी चव चांगली लागते, म्हणजे रवा, बेसन आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स केलं तर. काप आपले रेडी आहेत. मसाला लावून घेऊया. मसाला लावून लगेच आपण त्याला रवा लावून तळून घेणार. ह्याच्यात मी पाव चमचा का चाट मसालाही वापरला आहे. तुम्ही आमचूर पावडरही वापरू शकता, म्हणजे चटपटा त्याला एक छान टेस्ट येते. पेरी पेरी मसालाही वापरू शकता. ऑरेगानो आणि ते पिझ्झा हर्ब्स असतात ते सुद्धा वापरू शकता. हे वेगळे वेगळे मसाले लावून तुम्ही हे काप करू शकता, छान लागतात मस्त. वांगा भजी आपण अगोदर पाहिलेली आहेत, पण परत एकदा पावसात बघू. मसाला कोरडा होता त्यामुळे थोडा पाण्याचा हात लावून वांग्यांना तो लावा, कोट करा. कडकडीत तेलात आता आपण दोन्ही बाजूने ते तळून घेणार आहोत. मसा बॅटरमध्ये कोट करून प्रॉपर कोट करा, म्हणजे ते कुरकुरीत होतात आणि कुरकुरीत राहतातही. आणि गरम गरम त्याचा आस्वाद घ्या. मीडियम टू हाय गॅसवरतीच त्याला शॅलो फ्राय करायचं आहे. वांगं लगेच लगेच शिजतं, त्यामुळे बारीक गॅसवर केलं तर ते लूज पडून सगळे मोडून जाऊ शकतात आपली कापं. बघा परफेक्ट कुरकुरीत झाली आहेत आणि इतकी मस्त लागतात ना वांग्याची कुरकुरीत कापं. तयार आहेत दाल राईसबरोबर, नुसती चटणीबरोबर किंवा चपातीबरोबर. प्रवासात नेण्यासाठी पण उत्तम.